सहा सप्टेंबर. नाम घेत असता विचार विसरावा व परमेश्वर आठवावा. बेलधडी येथे काकड आरतीनंतर झालेले निरूपण. ही पहाटेची वेळ खरोखर फार चांगली. ह्यावेळी कोणी मानसपूजा करीत असतील तर ते फारच उत्तम. कोणी यावेळी झोपेत असतील तर कोणी मनोराज्यही करीत असतील. या पहाटेपासून तो रात्रीच्या झोपेपर्यंत, मग तो राजा असो किंवा रंक असो, सर्वांची एकच धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधान मिळविण्याची. प्रत्येकाच्या जीवनाला समाधानाची ओढ लागलेली असते. वास्तविक खरे समाधान हे कशावरही अवलंबून नाही, ते राम करता ही भावना बाळगल्यानेच मिळू शकते. समाधान मिळविण्याचे एक अत्यंत सोपे साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपणास सांगितले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. तहान खरी लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचे पाणी प्याले तरी तहान भागते. त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असे म्हणतात. तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासास आपण पहाटेपासूनच सुरुवात करूया. नाम घेत असताना इतर विचार मनात येत असतात अशी सर्वांचीच तक्रार आहे. परंतु असे पहा, एखादा मनुष्य रस्त्याने चालला असला की त्याला रस्त्यात कोण भेटावे हे काही त्याच्या हातात नसते. शिवाय त्याला कोणी विचारले की तुला रस्त्यात कोण कोण भेटले तर मग म्हणतो माझे लक्षच नव्हते. त्याप्रमाणे आपण नाम घेत असता या विचारांकडे दुर्लक्ष करावे, त्यांच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करीत वेळ फुकट घालवू नये. मला विचार विसरायला पाहिजे, विसरला पाहिजे असे म्हणून का त्याचे विस्मरण होणार आहे? नामाकडेच जास्त लक्ष द्यावे म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडतो व पुढे ते येईनासे होतात. एकदा वाट चुकल्यावर ती चुकीची वाट परत उलट दिशेने चालावी लागते. मग मुख्य रस्ता आल्यावर त्या रस्त्याला लागायची. हाच अभ्यास व हे सर्व ध्येय गाठेपर्यंत चालू ठेवणे हीच तपश्चर्या. तपश्चर्या म्हणजे चिकाटीच होय. ब्रह्मानंद बुवांनी खरी तपश्चर्या केली. पुढे भीमरावांनीही तेच चालू ठेवले. त्यांनी ज्या श्रद्धेने हे सर्व चालू ठेवले त्या श्रद्धेनेच आपणही चालू ठेवावे. ब्रह्मानंद बुवा एवढे विद्वान, परंतु त्यांनी आपली सर्व बुद्धी रामचरणी लावली.
जगातील इतर गोष्टींपेक्षा हे केल्याने आपले खचितच कल्याण होईल असे वाटले, म्हणून त्यांनी हा मार्ग पत्करला आणि त्याला सर्वस्वी वाहून घेतले. तेव्हा मोठ्या लोकांनी जे केले त्या मार्गाने आपण संशयरहित होऊन चालावे, त्यात आपले कल्याणच आहे. नामात रहा व राम करता ही भावना दृढ करा, म्हणजे सर्व उत्तम होईल. काकड आरती झाली म्हणजे देवाचे स्मरण संपवावे असे नाही, किंवा सारखी काकड आरतीच करावी असेही नाही. भगवंताचे अखंड स्मरण व भाव पाहिजे. यात सर्व काही आले. मला खात्री आहे तुम्ही आवडीने व तळमळीने हा अभ्यास चालू ठेवाल. राम तुमचे कल्याण करील. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. माझ्याजवळ जे आहे ते व्यावहारिक जगात कोठेही तुम्हाला मिळायचे नाही, ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम. जय श्रीराम.